हां.
नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा मंडळी, मी आता इकडे प्रिंदावण गावात आलेलो आहे आणि आज अ, स्थानेश्वर मंदिरकडे लघु रुद्राभिषेक हो कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आहे. आता मी थोड्याच वेळात तुमका भाग दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा मंडळी, मी आता इकडे स्थानेश्वर मंदिर प्रिंदावण या गावात इलेलो आहे आणि आज इकडे उत्सव आहे. आता इकडे थोड्या टायमात तुमका दाखवणार मंदिरातलो गाभारो आणि दाखवणार आहे मी व्हिडिओ तर. हे बघा, इकडे आता लोकांची गर्दी वाढत चाललेलीच आहे. आत्ता मी मंदिराकडे चाललेलो आहे, तुमका तिकडचं दर्शनही दाखवणार आहे. लोक इकडे बसली आहेत सगळी. बघा, आता गर्दी वाढत चाललेली आहे मंदिराच्या आवारात. आता थोड्याच वेळात तिकडे आता जेवणही भेटणारा. लोक सगळे बसलेत मंदिराच्या आवारात इकडे. आता तुमचा मी इकडे दाखवणारच आहे मंदिरातलो गाभारो. काय करणार. हे बघा, मी आता इकडे मंदिरात चालले, तुमका आता देवाचं दर्शनही दाखवणार आहे. हे बघा, स्थानेश्वर मंदिर म्हणून. तुम्ही आता दर्शन करू शकता. हे बघा. बघा, अभिषेक पूजा वगैरे झालेली आता. आता लोकांकडे बसलेली दर्शनही दाखवणार आहे. लोकांची गर्दी वाढत चाललेली आहे इकडे दर्शनासाठी.
हो, दर्शन घ्या पटापट. बघा, आता होटी भरण्याचा कार्यक्रम चालू झालेला. पालखी इलेलेच होत मंदिरात, तीन पालखी इलेले होत. जेवण पण होणार, तेही दाखवणार आहे मी तुमका.
ही घ्यायला घे माझी बायको.
हे हा, उभे राहा, जावा तुम्ही पण.
हा ही ही.
बघा इकडे.
आपले आशीर्वाद लपवला करून
हे बघा, दुपारचं जेवण दाखवणार इकडे. आता भोजन कसं केलं जातं आणि काय तयारी आहे बघा इकडे. हे पुरेपुरे बघा भरपूर केलेले आहेत इकडे. हे बघा, तयारी चालूच आहे इकडे. या पद्धती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इकडे जेवण हा. काका इकडे जेवण बनवतातच. हे बघा, बाजू कशी आपल्या गावच्या पद्धतीत इकडे राय म्हटली जाता आणि घनाट जंगल आहे एकदम एकदम. हे बघा, आणि या जंगलात जी काय मज्जा आहे जेवणाची ती आपल्या हॉटेलमध्ये येणार नाही हा. हे बघा, आता इकडे भटजी काका इकडे जेवतातच होत, तुमका दाखवतो इकडे. हे बघा, ही जी मज्जा कोकणात ती आपल्याकडे खैच येणार नाही, हॉटेलमध्ये पण येणार नाही हा. हा, त्याचा आनंद घेतो तिकडे मंडळी. हे बघा, जेवण आता चालूच आहे इकडे.
परत कधी येणार रे?
खरा आज संध्याकाळी यायला पाहिजे असं म्हणालाय, पण तो काय न येणं ऑप्शन आहे ना आमचं आम्हाला आता रत्नागिरीत. म्हणजे संध्याकाळी इथे यायचं आणि परत उद्या सकाळी जायचं, तुमचं मी तिकडूनच तिकडे जाईल असं झालंय ते. नको पाणी माझं आहे. ए म्हणे पाणी आहे इथे आहे, पाणी आहे म्हणून.
काका, जेवण कसं आहे?
छान आहे जेवण, उत्कृष्ट, एकदम मस्त.
छान आहे ना? मस्तपैकी जेवण आहे ना?
दर दरवर्षी इथे अतिशय सुंदर असा शेजवलकर मन मंडळी कार्यक्रम आयोजित करतात आणि तो कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीने होतो. भाविक इथे मनोभावे येतात आणि सेवा करतात आणि शेजवलकर बंधू, शेजवलकर कुटुंबीय त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देतात.
द्या एक मिनिट.
धन्यवाद.
धन्यवाद.
संजीव किर्लोस्कर.
मला हे जेवणाचं अरेंजमेंट छान वाटली, टेस्टी आहे आणि खूप छान वाटलं.
हां, आणि आपल्या ज्या ह्या कोकणात ज्या निसर्गामध्ये जेवण आपण जो घेतो होतो, हे हॉटेलमध्ये पण असा आनंद भेटू शकत नाही आहे.
नाही नाही, इथला आनंद हा वेगळाच आहे.
हां, आणि ही कोकणात जी मज्जा ही खैच येणार नाही.
नाही नाही, आणि इथे देवाच्या सानिध्यात आणि कोकणात त्याचा आनंद वेगळाच आहे, तो कुठे मिळणार नाही तुम्हाला.
हां, हो हो, धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. हे बघा, आता दुपारचं जेवण चालू झालेलं आहे मंदिरात. लोक कसे आनंद घेतात बघा इकडे. येतोय मी तिकडे. हा हां, आता यांका घेतो इकडे मी.
काय कुठे भेटतं?
हे बघा, या पद्धती तिकडे जेवण हा, पुरी जेवण हा मस्तपैकी. नाही करणार तो ते तो मेन करू को. नाही नाही, वय वय करू को करू को. आता जेवणाचा पण टाइम झालेलो आहे ना.
पंचकृषी झळकवा.
होय, तो धडकव को तो आपल्या कोकणातला सगळा पाठवू का लोकांकडे पोचवा का. होय, तो संदीप लोके बुवांचा शिष्य काय. हे बघा, जेवणासाठी आता ही लाईन आहे पूर्ण. आता मी इकडे तुमका दाखवतो इथं. जेवण भेटणार मस्तपैकी आज जेवण एकदम पुरी जेवण हा. हा आरामात जेवा. आता लाईन चालत राहून द्या पुढे पुढे. हा
काल तू संध्याकाळी तिकडे गेला होता कुठेतरी.
येणार. नाही. बघा लोक कसे इकडे जमिनीवरती बसलेत बघा जेवणासाठी. आणि ह्यो जो आनंद आपल्या कोकणात ह्यो काहीच भेटणार नाही. हे बघा, काही काही कोण दगडीर बसलेत, कोण जमिनीवर बसलेत, असो आनंद घेत तिकडे आणि जेवतात मस्तपैकी. कसा मामा जेवण कसं आहे? मस्त कसं आहे ना? बोला जरा काय काय जेवणाची टेस्ट वगैरे सांगा आमका जरा.
एक नंबर.
हा एक नंबर आहे ना जेवण?
हो, प्रश्नच नाही.
हे बघा इकडे जेवण चाललेलंच आहे. हा सगळे दिसो का हा?
कसं जेवण कसं आहे? एकदम मस्तपैकी, एकदम सुरसुरीत. आणि बघा भाजी पुरी जेवण हा मस्तपैकी, त्याचा आनंद घेतात आपल्या कोकणात. आणि हे जे जेवण हा हे तुमका हॉटेलमध्ये पण भेटू शकत नाही आणि हा जो आनंद आहे कोकणात तो खंयच भेटू शकत नाही. जेवा जेवा तुम्ही मस्तपैकी आणि भरपूर जेवा.
संपलं रे.
एक नंबर, एक नंबर,
एक नंबर आहे ना जेवण? क्या बा सांगतो जेवण एक नंबर आहे म्हणून.
एक नंबर, एक नंबर.
हे बघा जेवण कसं जेवतात बघा. जिकडे जागा भेटत तिकडे लोक जेवतात तिकडे. हे बघा, हे बघा काही काही वरती वरती बसलेले तिकडे. फोटो व्हिडिओ जाणार तुम्ही डायरेक्ट. होय, काय जेवणाची जरा टेस्ट सांगा, काय कितपत जेवण झालं आता?
एक नंबर जेवण, एक नंबर जेवण.
हा, एक नंबर जेवण झाला. पुरी जेवण आहे ना?
होय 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 होय
हे बघा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जेवण आणि आता थोड्या टायमात मग जेवल्यानंतर पालख्यांचा कार्यक्रम चालू होणार आहे.
होय होय होय.
बघा होही तुमका मी दाखवणार आहे व्हिडिओ तर.
शिरा बिरा एक नंबर हा.
होय ना?
हो हो.
हो खावा एकदम सुरसुरीत आहे एकदम. हा कसा मी हा हे बघा कसे जेवतात मग बघा ते.
ह्याचो ह्याचो काढा मेन.
ह्याचो तो मेहनत घेऊ को होय तो दिसत नाही ना आता टीव्हीवर जाऊ कोणाला, त्याच्यामुळं सगळा चाललेला आहे आमचा प्रयत्न.
होय, ह्यो नाही काही दिसत.
हे बघा कसे जेवतात बघा, कसं आनंद घेतात बघा इकडे. जेवा मस्तपैकी पुरे बरे आणखी हवे तर जेवा पाहुण्यानू, लाजो नको. हा पुरे जावा तुम्ही, जेवा भरपूरच पुरे.
गुरुवानु पाहुण्याचो चांगलो काढा.
हा होय तो पाहुण्यांचं चांगलं घेऊ को. हे बघा मंडळी, मी आता इकडे स्थानेश्वर मंदिरकडे गेलो आहे आणि तुम्ही इथे स्थानेश्वर मंदिरकडे देवाचं दर्शन घेऊ शकता. आणि थोड्याच वेळात इकडे आता मानकरी आहेत शेजवलकर बंधू आणि त्यांना माहिती विचारते ह्या कार्यक्रमाबद्दल. जरा मग माहिती सांगा, हा कार्यक्रम कसा चालू करताय तुम्ही?
हा कार्यक्रम साधारणतः दोन हजार बारा पासून चालू झालेला आहे.
हम्म. हा
भंडारा म्हणून कार्यक्रम चालू केलेला आहे.
हम्म.
पहिल्या वर्षीपासून एक पाच चार पालख्यांचा का- कार्यक्रम आहे. चार गावातल्या चार पालख्या असतात.
त्यानंतर साधारणतः हजार माणसं, पहिल्या वर्षी दोन हजार माणसांचं जेवण हे जेवण होतं इथे. आणि हे जेवण करणारं इथे करंबेळकर म्हणून गजानन मंगल कार्यालय होणी हे सर्वे सर्वा जेवण करण्याचं काम करतात. त्यांची टीम सगळं जेवणाचं काम करतात. सकाळी सात वाजता इथे लघुरुद्राचा कार्यक्रम चालू होतो. आमचे बंधू आणि बारा ब्रह्मबंधू असतात, हे सर्व घेऊन सात वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत लघुरुद्राचा कार्यक्रम होतो. त्यानंतर पालख्यांचं आगमन होतं. दरवर्षाला साधारणतः चार पालख्या असतात. त्याच्यातले यंदा तळेखाजनवाडी आणखी बांदेवाडी या दोन पालख्या कमी आहेत, पण त्याच्या बदली कोंडियाची पालखी गणेश मंदिराची ही, दत्त मंदिर टेंबावरची आणि शेजवली या तीन पालख्या आहेत. या तीन पालख्यांचं आगमन साधारणतः सकाळी दहा वाजता ही टेंबावरची पालखी आली, त्याच्या पाठोपाठ शेजवलीची पालखी आली आणि त्यानंतर कोंडियाची गणपती मंदिराची पालखी आली. ही पालखी आल्यानंतर इथे आरती झाल्यानंतर दुपारी लोकांचं नारळ ठेवण्याचं हे काम झाल्यानंतर प्रसादाचं काम, नैवेद्य वाढले जातात. नैवेद्य देवांचे दाखवून झाल्यानंतर देवीची ओटी भरून नेवा देवांना नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर प्रसादाचा कार्यक्रम चालू होतो. प्रसादाचा कार्यक्रम क्रमामध्ये लेडीजची लाईन वेगळी असते, जेंट्सची लाईन वेगळी असते. दर वर्षाला प्रसाद म्हणून यंदा दर वर्षाला जिलबी असते, पण यंदा कुर्मापुरीचं जेवण आहे. आता साधारणतः सातशे ते आठशे माणसं जेवणाच्या लाईनीत बऱ्यापैकी जेवण पुरी झाली. त्यानंतर आता थोड्या वेळात वेळात ढोलवादन चालू होईल. त्याच्यानंतर एक एक पालखी, म्हणजे जशी पालखी एक एक आली तशी पालखी बाहेर काढली जाईल, नाचवली जाईल आणि त्यानंतर मग पालख्यांचं इथून प्रस्थान आपापल्या घराकडे निघू देवळाकडे निघून जाईल. असा हा कार्यक्रम साधारणतः एक पंधरा वर्ष सातत्याने चालू आहे. या अगोदर ह्या देवस्थानची पूजा दर महिन्यात दर सोमवारी, वार्षिक दर सोमवारी कोणत्याही अडचण न येता दर सोमवारी आमचे बंधू संगम शेजवलकर करतात. त्याचप्रमाणे नवरात्राचे नऊ दिवस, आणखीन आपल्या श्रावण महिन्याचा संपूर्ण महिना दररोज येऊन इथे पूजा करतात. त्याशिवाय जे सणवार असतात त्या सणवारांना इथे पूजा केली जाते. असा हा. आणि या देवस्थानच्या परिसरात कुणीही कोणत्याही प्रकारचं नॉनव्हेज किंवा ह्याला टॉयलेटला जाणं किंवा काय ह्या परिसरात जर कुणी केलं तर त्याला त्याचा आजही देवस्थानमार्फत त्रास होतो. त्यामुळे लोकांना लोक या परिसरात कुठेही नॉनव्हेज किंवा मद्यपान करून येत नाही, त्याचा त्रास होतो. त्यामुळे लोकांनी तेवढं या सगळ्या गोष्टी पावित्र्य राखलेलं आहे. त्यामुळे हा कार्यक्रम सर्वांच्या सर्वांना मिळून हा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पाडला जातो.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.
अत्यंत अत्यंत उत्तम उत्सव चालू आहे. एवढी व्यवस्था आणि कुठेही खाटखुट नाही. जेवणाची व्यवस्था चांगली, सगळं आलेल्या माणसांचं पै पाहुण्यांची जी जी काय व्यवस्था आहे ती अत्यंत उत्तम प्रकारे शेजवलकर बंधू अत्यंत सेवा छान करतायत आणि अशीच उत्तम प्रकारे सेवा करून आनंद मिळू देत. आणि आम्हाला सुद्धा या सगळ्या आलेल्या मंडळींना भरपूर आनंद वाटला या गोष्टीचा आणि त्यासाठीच हे आम्ही सगळे लोक ह्या खास पालखी घेऊन गणेश मंदिर कोंडी आहे मधलीवाडी.
आता तुम्ही इकडे इलेलेच आहात, आता थोड्याच वेळात हो कार्यक्रम चालू होणार पालख्यांचो.
हो, आत्ता पहिले
हा, धन्यवाद. हे बघा, एक कोंडिया गावात नाही दिलेले आहेत ना. हे बघा, यांका जरा माहिती सांगतात. काका जरा माहिती सांगा, तुम्ही आता कोंडिया गावात नाही इलेले आहात पालखी घेऊन.
कोंडेगावातनं आम्ही मधलीवाडी गणेश गणेश सेवा मंडळ कोंडिये मधलीवाडी शेजवलकरांनी आमंत्रण केल्यामुळे आम्ही गणेशाची इथे पालखी आणलेली.
हा हा हम्म हम्म
त्यानिमित्तानं आमच्या गणेश मंदिराची स्थापना दोन हजार एकवीस मध्ये झाली. अत्यंत मुंबईचे मंडळ आणि वाडीतले या दोघांनी मिळून सहकार्याने संपूर्ण हे पालखीचा उत्सव सुरू केलेला आहे. गणेश मंदिर स्थापना केलेली आहे. त्याचप्रमाणे ही जी पालखी दिली गेली आहे ती कविस्कर दोन्हीवडे यांनी भेट दिलेली आहे. चांदीची जी मूर्ती आतमध्ये आहे ती प्रकाश शिवगण वाडी मधल्या वाडीतल्याच आहे यांनी आलेली. त्यानिमित्तानं एकंदरीत बाहेरगावी कसं चालतं, इथले कार्यक्रम कसे चालतात या दृष्टीनं आमचं सगळं मंडळ आज इथे आलेलं आहे. साधारण बावीसला अंगारकी हे आहे ना गणेश जयंती आहे, त्यानिमित्तानं आमच्याकडे मोठा सोहळा होतो. त्यानिमित्तानं कार्यक्रम सुद्धा छानपैकी असतो आणि ह्या प्रत्येक ठिकाणी कसा कार्यक्रम होतो या दृष्टीनं आम्ही इथे आलेलो आहोत. आणि जी काय पाहणी केलेली ते अत्यंत उत्तम, कुठेही त्रास नाही, काही नाही, अत्यंत उत्तम प्रसाद उत्तम आणि सगळी व्यवस्थाही उत्तम. एवढीच नमस्कार.
धन्यवाद. आता हे घ्या, देवीचं दर्शन घ्या तुम्ही व्हिडिओद्वारे.
गणपती.
हे बघा गणपती आहे इकडे. हे बघा पंधरायाचं तुम्ही दर्शन घेऊ शकता. हे बघा आई देवी, हिचंही तुम्ही या पालखीचं दर्शन घेऊ शकता. हे बघा, असे पालखी मंदिरात दिलेले आहेत. आता थोड्याच वेळात यांची मिरवणूक निघणारा तोही भाग मी तुमका दाखवणार आहे. हे बघा मानाची पालखी इकडे.
त्यांचा घ्या आता शेजवलवाल्यांचा तिसरी पालखी.
बघा, आता आम्ही इकडे स्थानेश्वर मंदिरकडे गेलेलो आहे आणि आता शेजवल गावातून ही पालखी इलेली आहे. आता काका माका इकडे जरा माहिती सांगतात. आता ही शेजवल गावात इलेली पालखी घेऊन याच्याबद्दल जरा माहिती सांगा. आज उत्सव.
आज शेजवली गावचा इतिहास सांगायचा म्हणजे कोकणात दऱ्याखोऱ्यात वसलेला शेजवली गाव.
हम्म.
आज आमचा तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. गेले कित्येक वर्ष आम्ही अशा प्रोग्रामांना आजूबाजूच्या पंचक्रोशीत पालखी सोहळ्यासाठी जाऊन त्यांना भेट देतो. तसंच आज आम्ही जवळजवळ सात आठ वर्ष वृंदावन गाव चतुर्मेला थानेश्वर त्या बाबाला साल मजकूर आम्ही इथे मर्यादा मर्यादा निनादेवीला घेऊन येऊन भेट देतो. पंचकोशीतल्या काही पालख्या वगैरे पाच सहा पालख्या असतात. इथे आज त्या जागृत देवस्थानात थानेश्वराला बराचसा आज उत्सवात हा प्रोग्राम पार पडतोय. आज आजूबाजूचे खेळेमेळीत हा पवित्र देवस्थान असल्यामुळे त्या तोलामोलात संपूर्ण तो प्रोग्राम साजरा करत असताना आज गेले कित्येक वर्ष आम्ही जवळून पाहतोय हा प्रोग्राम अगदी आनंदात खेळू मिळून तो पार पाडतो. आज आम्ही शेजवलीतून येताना चालत येतो. आमची गाव मर्यादा ही मीनादेवी. इथून निघताना आम्ही पायी वाट पायी प्रवास करतो, जाताना पायी प्रवास करतो. अशा पद्धतीने आज तो आमचा शेजवली गावची ग्राम मर्यादा मीनादेवी पंचक्रोशी जिथे ते निमंत्रण येतात तिथे जिथे तिथे चालायला आम्हाला झेपेल तसा तीन साडेतीन तासाचा प्रवास करून आजूबाजू आज अकोला असू दे, तोरला असू दे, बांदिवडा असू दे, राजापूरच्या गंगेपासून आम्ही हा आजूबाजू पंचकोशीत अशा प्रोग्रामाला भेट देतो.
धन्यवाद मुलाखत द्या. हे बघा, काका माका जरा माहिती सांगतात देवळाबद्दल. आज स्थानेश्वर मंदिरकडे उत्सव चालूचा, त्याच्याबद्दल जरा माहिती सांगा आणि ही कशी काय रूढी आहे तुमची परंपरा, त्याच्याबद्दल जरा माहिती सांगा.
हा, मी रघुवीर नारायण बापट, वृंदावन गावचा रहिवासी आहे, निवृत्त शिक्षक आहे.
हां. हम्म.
हे ठाणेश्वर मंदिर फार पुरातन असून एका बाजूला अरण्यात आहे, परंतु नवसाला पावणारं असे देवस्थान आहे.
हम्म. हम्म.
त्याचे पुजारी शेजवलकर, तसं म्हटलं तर वृंदावनला शेजवलकर हे पहिले आलेले आहेत ब्राह्मण समाजात, आणि त्यापासून एक आठ दहा पिढ्या त्यांच्या या गावात झालेल्या आहेत. त्यापासून ठाणेश्वराचं पुजारी हे ते आहेत. दर सोमवारी त्यांच्याकडून या ठाणेश्वरची पूजा केली जाते आणि पारंपरिक पद्धतीने हा उत्सव साजरा केला जातो. गेले चौदा पंधरा वर्ष मोठ्या पद्धतीने उत्सव साजरा केला जातोय. त्याच्या आधी लघुरुद्र एक साध्या पद्धतीने घरगुती पद्धतीने उत्सव व्हायचा. हळूहळू त्याला मोठं स्वरूप ठाणेश्वराच्या कृपेने येत गेलं. मग त्यासाठी तळेखाजन आमच्याच गावातील दत्ताची पालखी, टेमवाडीतली एक दत्ताची पालखी, बांदिवड्यातली देवीची पालखी, त्यानंतर शेजवलीतली नवला देवीची पालखी आणि यंदा कोंडिये गावातली गणपतीची पालखी आलेली आहे. मोठ्या उत्साहात भक्तजन या उत्सवासाठी सढळ हस्ते मदत करतात आणि मोठ्या उत्साहामध्ये पाच सहाशे लोकांचा, सात आठशे लोकांचा इथे उत्सव हा साजरा केला जातो. पूर्वी इथे यायला रस्ताही नव्हता, परमेश्वराच्या कृपेने आता रस्ता झालाय, त्यामुळे गाड्या इथपर्यंत येतात. नाहीतर दोन अडीच तीन किलोमीटर घाटी चढूनच या देवळात यायला लागायचं. त्यानंतर पाण्याची व्यवस्था सुद्धा ग्रामपंचायत प्रिंदावण यांच्या वतीने करण्यात आली, त्यामुळे इथे पाण्याची व्यवस्था झाली. भविष्यामध्ये या देवळाचा मोठा कायापालट होईल. आजच नावलेकर नावाच्या एका भक्तांनी एक लाख रुपयाची देणगी देऊन इथे चिरेबंदी बांधकाम व्हावं, परिसर सुशोभीकरण व्हावं अशा पद्धतीची एक मागणी त्या भक्तांनी पूर्ण केलेली आहे. भविष्यामध्ये या मंदिराचा मोठा जीर्णोद्धार होऊन ही यात्रेचं स्वरूप मोठं होईल आणि त्यामुळे प्रिंदावण गावाचं नाव सुद्धा तिकडे तिकडे पसरेल आणि भक्तांच्या हाकेला पावणारा ठाणेश्वर म्हणून याची प्रसिद्धी आहे. इथं गुरं वासराला जरी काय झालं आणि आपण ठाणेश्वरला नारळ बोललो तर गुरं वासरा सुद्धा अडचणीत असतील तर ती मुक्त होतात, अशी याची आख्यायिका आहे. भविष्यामध्ये या देवळाचा मोठा उद्धार व्हावा, ही यात्रा स्वरूप मिळावं आणि याचा नाव लौकिक जिकडं तिकडे व्हावा. एका बाजूला जरी अरण्यामध्ये देऊळ असलं तरी हा नवसाला पावणारा ठाणेश्वर म्हणून प्रसिद्धी आहे. मला जी माहिती अल्प ते मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. हे बघा, प्रिंदावण गावचे हे काका टेमवाडी, आता यांची पालखी आपल्या स्थानेश्वर मंदिरकडे इलेली का. काका, जरा तुम्ही माहिती सांगा या पालखीबद्दल. तुमचा उत्सव कधीपासून चालू केलेला आहे आणि आज तो कार्यक्रम चालूचा बोला.
आमची स्थापना एकोणीसशे छत्तीस साली चालू आहे.
हां.
त्यानंतर हळूहळू आम्ही म्हणजे छोटा मोठा कार्यक्रम दरवर्षी दत्त नदीला, नंतर प्रत्येक गावात काय आम्हाला बोलवतात दत्त उत्सवासाठी पालखी घेऊन, आम्ही तिथे जातो प्रत्येक ठिकाणी.
आणि आज तिकडे तुम्ही इलेले तर आणि आता थोड्या टायमात तो पालखीचा कार्यक्रम चालू होणार.
आज पूर्ण आम्ही वाडी वाडीत लोक, वाडीतले आम्ही सर्व लोक येतो.
सगळे लोक इलेले आहेत तुम्ही. धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
आणि दहा.